इथल्या प्रभादेवी येथील ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पुलाच्या पाडकामाचा वाद अजूनही मिटला नाहीये. प्रभादेवी परळ परिसरांना जोडणारा हा 125 वर्ष जुना पूल पाडकामासाठी आज मध्यरात्रीपासून वाहतुकीकरता बंद करण्यात येणार आहे. ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पूल पाडून तिथे परळी शिवडी उन्नत मार्गाला जोडणारा दुमजली पूल बांधण्यात येणार आहे. नवीन पुलाच्या बांधकामामुळे या परिसरातील 19 इमारती बाधित होणार आहेत. या इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोवर एल्फिन्स्टन पुलाच्या पाडकामाला स्थानिक नागरिकांचा विरोध कायम आहे. यासाठी गरज पडली तर आपण पुन्हा रस्त्यावर उतरू अशी भूमिका स्थानिक नागरिकांनी घेतली. त्यांच्या या भूमिकेला भाजपा आमदार kalidas kolambkar आणि Prasad Lad यांच्यासह ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार mahesh sawant यांनी उपस्थित राहत पाठिंबा दिलाय.
साहेबांनी सांगितलं की महेश जरी शिवसेनेचा असला तरी तो आपला आहे, कारण यामध्ये कुठल्या पक्षाचा विषय नाही, हा राज्याच्या विकासाचा विषय. त्यामुळे महेश असतील, कालिदासजी असतील, या सगळ्यांना घेऊन या परळ, लालबाग, दादरचा विकास करण्याचा विषय आहे. आंतरराष्ट्रीय एक ब्रिज होतोय, हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा विषय आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलंय की 7 दिवसात, 10 दिवसात आपण ही बैठक लावू, क्लस्टरचा विषय मार्गी सोडवू आणि जे काय या लोकांचे प्रश्न kalidas kolambkar 4 वर्षापासून पकडून धरले ते सर्व विषय आपण मार्गी करू.
मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता आणि साहेबांशी मी चर्चा केली आणि साहेबांना जी परिस्थिती होती सुरुवातीपासून ती परिस्थिती सगळं सांगितल्यानंतर साहेबांनी एवढंच सांगितलं की कालिदास, सुरुवातीला आधी हे इंटरनॅशनल ब्रिजचं हे काम चालू होऊ दे आणि हा जो प्रश्न आहे तुला 8 दिवसामध्ये मिटिंग लावून हा प्रश्न मी सोडवून देतो, एवढा शब्द साहेबांनी दिला आहे की 8 दिवसात ही मिटिंग लावून मी हा क्लस्टरचा जो प्रश्न आहे तो मी सोडवून देईन असं सांगितलं.
सीएम साहेबांनी जर आश्वासन दिलं असेल तर 8-10 दिवसात लोकांची मीटिंग आणि क्लस्टरला ज्या काही अडचणी असतील, कारण क्लस्टर भरे क्लस्टर करतो आपण, तिथे मालक वेगवेगळे आहेत सगळ्या, यावरती तोडगा काढण्यासाठी शेवटी सर्वस्व अधिकारी हा सीएमकडे. सीएम जर त्या मालकांना बोलल्यानंतर cluster development होऊ शकते किंवा शिरोडकर मंडईमध्ये जो काही प्लॅन होता पूर्वी मुखर्जी साहेब होते त्या पद्धतीने जर प्लॅन आणला तर शिरोडकर मंडईमध्ये सुद्धा हे संपूर्ण बिल्डिंग तिथे सामावून घेतील हा ठाम विश्वास आहे आणि तो सीएम करतील असा सुद्धा ठाम विश्वास जनतेमध्ये सुद्धा आहे.
मुंबईचा 125 वर्ष जुना पूल म्हणजे एल्फिन्स्टनचा पूल. परळपासून थेट प्रभादेवीला जोडणारा हा पूल जो आहे तो आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. खरं तर हा पूल बंद होऊ नये आणि इथल्या स्थानिकांच्या पुनर्वसनाच्या प्रश्नावर अनेक वेळा या ठिकाणी आंदोलनं झालेली आपल्याला पाहायला मिळाली. पण आज भाजपचे आमदार kalidas kolambkar आणि भाजपचे विधान परिषदेचे आमदार Prasad Lad यांच्या मार्फत थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा झालेली आहे आणि येत्या 8 ते 10 दिवसात इथल्या क्लस्टरचा प्रश्न सोडवला जाईल असं आश्वासन जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे बॅरिगेटिंग जे आहे ते ह्या ठिकाणी होताना पाहायला मिळते. पुढे जर पुलाच्या सुरुवातीला बघितलं तर JCB सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहे. त्यामुळे आजपासून या पुलाचं जे आहे ते पाडकाम सुरू केलं जाईल आणि असा एकंदरीत आशावाद केला जातोय की येत्या गणपतीपर्यंत इथून जो नवा कनेक्टर बनणार आहे तो म्हणजे शिवडीपासून ते थेट एकंदरीत कोस्टल रोड पर्यंतचा तो एका वर्षात तयार होईल. पण ते पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण आत्ताच्या घडीला ज्या पुलाच्या पाडकामासाठी विरोध केला जात होता त्या पुलाचं पाडकाम जे आहे ते सुरू केलेलं आहे आणि स्थानिकांच्या पुनर्वसनाचा जो प्रश्न होता तो प्रश्न येत्या 8 ते 10 दिवसात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक लावून क्लस्टरचा मुद्दा जो आहे तो सोडवला जाईल असं आश्वासन सुद्धा आता देण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल पवार, मी अजय माने, ABP Majha, Mumbai.